ते या छोट्या छोट्या पायऱ्या केलेल्या आहेत, पण त्या आहेत. तुमच्याकडे प्रॉपर शू. हा डायरेक्ट हा धबधबा खाली जातो. इथून हे टोक बघू शकता तुम्ही. म्हणजे इथून जर कोण वाहत गेलं तर तो डायरेक्टली तिकडून खोलदरीमध्ये जाणार. गाईज, मी लंकेश बेलोलकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो या फ्रेश व्लॉगमध्ये. तर आता आम्ही सॅटर्डे, जसं मी बोलतो की सॅटर्डे संडे आम्ही घरी नॉर्मली थांबत नाही, आणि ह्या सॅटर्डेला आता आम्ही निघालो आहोत एक हिडन स्पॉटवरती. तसं एवढं पण आपण त्याला हिडन बोलता येणार नाही, बट तो स्पॉट कोणता आहे तो तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेल. तर माझ्यासोबत आहे अमोल आहे, अमोलचे ऑफिसमधले मित्र आहेत, सागर आहे, त्याच्यामध्ये मोईन आहे, प्रसाद आहे. सो आता आम्ही निघालोय. सो बघूया, तुम्हाला पण खूप मजा येईल हा व्हिडिओ बघताना, कारण तो स्पॉटच एवढा मस्त आहे ना. आम्ही गुगलवरती सुद्धा बघितलंय आणि खूप मस्त फोटोज वगैरे दिसलेले आहेत, जिथे आम्ही व्हिडिओज वगैरे पण खूप सारे काढू शकतो. तर चला. तर लोणावळा आता आम्ही क्रॉस केलेला आहे, थोडं पुढे आलेलो आहे लोणावळ्याच्या, आणि बघू शकता एकदम फॉग झालेला आहे इथे, म्हणजे व्हिजिबिलिटी एकदम बघू शकता आणि वातावरण एवढं मस्त थंड झालेलं आहे ना, तुम्ही बघू शकता.
व्हॉट्सअप करो, व्हॉट्सअप.
नजारा बघू शकता तुम्ही, हा एकदम म्हणजे निसर्गरम्य ज्याला बोलतो ना आपण लिटरली. तर फायनली आम्ही इकडे पोहोचलेलो आहे. ॲक्च्युली आम्ही ज्या स्पॉटवरती गेलेलो ना, मेन जो स्पॉट आम्ही ठरवून आलेलो त्या स्पॉटवरती आम्हाला आता सध्या बंद आहे तिकडे, त्यामुळे तिकडे जायला भेटलं नाही. बट आता आम्ही आलेलो आहे सावळा घाटामध्ये, है ना रे?
सावळा घाट, सावळा घाट.
सावळा घाट. सो सावळा घाटामध्ये आम्ही आलेलो आहे आता, आणि तुम्हाला हा नजारा मी पूर्ण दाखवतो थोड्या वेळात. सो एकदम निसर्गरम्य वातावरण झालेलं, म्हणजे ते शब्दामध्ये व्यक्त करणं थोडं इम्पॉसिबल होणार आहे. आम्ही गाडी इथं लावलेली आहे. सो बाकीच्यांच्या पण गाड्या ॲक्च्युली इथंच होत्या, म्हणून मग आम्ही पण इकडेच गाडी लावलेली आहे. आणि आता इथून थोडं ट्रॅक करणार आहे.
वरती आम्हाला इथे एक छोटं हॉटेल लागलेलं आहे आणि मग आता त्या हॉटेलमध्ये आम्ही बघू काय नाश्त्यासाठी काय आहे का, आणि मग तो नाश्ता वगैरे करून आम्ही इथून पुढे छोट्या ट्रेकसाठी जाणार आहे. काय काय अवेलेबल? भजी, भजी, कांदा भजी आणि वडापाव वगैरे नाही का?
थंड बाटली घे बाबा.
तर आमची भजी आलेली आहे आता आणि भजी खातोय आम्ही. सो बघू शकता एकदम मस्त कुरकुरीत झालेली आहे.
खेकडा भजी
कशा कशा भजी?
एक नंबर खेकडा भजी.
तुझा नाही फूड ह्याच काढ रे.
तर आता भजी झालेले आहेत आमच्या खाऊन आणि आता आमचे वडापाव आलेले आहेत. सो वडापाव आता खाऊया आणि जाऊया पुढे ट्रेकला.
यो कसा फील होतोय तुला?
म्हणजे तो पाऊस पडतोय बाहेर आणि त्याच्यामध्ये तुम्ही वाफा बघू शकता. गरम गरम वडापाव खाताना मजा येते एकदम.
गरम गरम वडापाव येतो.
नाश्ता वगैरे झाला आमचा आणि आता खालती निघालो इकडे. कसं वाटतं येऊन?
अभी तक तो अच्छा है,
<laughs>
चांगलंच वाटतंय. आगे जाके देखेंगे, बघू पुढे
आगे जाके देखेंगे. लेकिन ये हमारे साथ गोची हो गया.
हा, फक्त यायचं असेल तर मी सांगतो कॅश तुमच्याजवळ ठेवा, कारण इथे एंट्रीलाच तुमच्याकडून पैसे सुद्धा मागतात.
काय
सो एंट्री फीज त्याच्या नावाने घेतात ते पन्नास पन्नास रुपये, पन्नास पन्नास रुपये.
पर हेड फिफ्टी.
गाडी असेल तर काय माहीत नाही, कारण गाडी तर आम्ही पाठीच लावलेली, त्यामुळे गाडीचा आम्हाला एवढा काय आयडिया नाही.
पार्किंगचे पैसे वाचले.
हां, फक्त आता आमच्याकडून पर पर्सन पन्नास पन्नास त्यांनी घेतलेले आहेत. सो ते काय ते लक्षात ठेवा. आणि नाश्ता वगैरेसाठी पण थोडं कॉस्टली आहे, कारण म्हणजे ते बनतं पण आहे त्यांचं, कारण एकच दुकान असल्यामुळे. सो जर नाश्त्यासाठी तुम्ही बघितलं ना तर इथे आम्हाला पंचवीस रुपयाला एक वडापाव भेटला ना. सो पंचवीस रुपयाला एक वडापाव वगैरे हो, आणि साठ रुपयाला ती भजी प्लेट होती.
हो, पंचवीस रुपये. हम्म
सो असा आम्ही नाश्ता वगैरे केला आणि आता निघालोय खाली. रेडी.
टाकतो मी पण आता. सागर बघू दोन मिनिट फोकस आलं.
ते या छोट्या छोट्या पायऱ्या केलेल्या आहेत, पण त्या एकदम स्लिपरी आहेत. तुमच्याकडे प्रॉपर शू, हां तुमच्याकडे प्रॉपर शूज वगैरे असतील तरच इकडे, नाहीतर असे हालत होते.
स्टेप स्टेप्स आहे, स्टेप. नाही तर मग अशी हालत होते.
कारण मोबिन आत्ताच पडलेला आहे, त्याच्या हाताला तुम्ही मेहंदी बघू शकता आणि हा बोर्ड बघू शकता,
सावळ्या घाट.
सावळा घाट, आणि हा समोर धबधबा, आणि हे पावसात निघणारे घरातून बाहेर सर्व पर्यटक.
करणार आहे पटकन ती बरी.
<laughs> बेडकं नाही रे, नाही बोलणार, असं नाही बोलणार, आपण पण त्यातलेच एक आहे. <laughs> सो तुम्ही बघू शकता, ॲक्च्युली भरपूर साऱ्या गोष्टी मी याच्यामध्ये कव्हर नाही केलेल्या आहेत, कारण थोडं स्लिपरिंग होतं त्याच्यामुळे मी कव्हर नाही केलेलं आहे, कारण थोडं कसं लक्ष देऊन चालायला लागत होतं, कारण असं व्हायला नको की एवढं लांब आलो आणि पडलोय वगैरे आणि लागलं वगैरे, म्हणून थोडं सावकाश सावकाश आलेलो आहे. आता थोडं एन्जॉय करूया हा मूव, हे मुवमेंट थोडं एन्जॉय करूया.
या काठीच्या आधारावर लंकेश खालपर्यंत आलेला आहे,
आणि याच काठीच्या आधारावरती वर पण जाणार आहे.
वर पण जाणार.
आणि हीच काठी नंतर वापरणार पण
<laughs> नाही.
नाही. आता पण खराब
तो हळूहळू तुम्ही बघू शकता इथं गर्दी वाढते. सो आम्ही आलो मग कसे तेव्हा एवढे नव्हते, बट आता खूप लोक वाढलेली आहेत. आता आपण वरती जाऊया. खूपच पाऊस पडून झाल्यामुळे इथे खूप स्लिपरी झालेलं आहे आणि इकडे जर पाय घसरला तर डायरेक्ट खालती दरी आहे.
सांभाळ घसरल पायर.
<laughs> चलो चलो चलो,
चल चल चल, अरे मी येईल काय जाईल बोल.
स्लिपरी है, स्लिपरी है, ये सा ये साइड से आ जाओ.
अभी मैंने टेस्ट कर लिया सब, तब जाता हूँ इधर से आ रहा हूँ. पुढे झालं आपला लंकेश.
इकडनं इकडनं रे भाई.
तर इथं आम्ही ना एक छोटा वॉटरफॉल पण बघितलेला, तर आम्ही तिकडे जाणार आहे. तर आम्ही प्लॅन करतोय की जेवून तिकडे जायचं की जेवण घेऊन तिकडे जायचा. सो बघूया, आता पाऊस पण बाहेर सुरू झालेला आहे. सो कशा पद्धतीने सर्व होणार आहे तसं बघून आम्ही पुढे जाणार आहे. तर आता आम्ही थांबलेलो आहे जेवायला, कारण इथे बघू शकता एक आम्हाला दुकान भेटलेलं आहे, हॉटेल छोटंसं घरगुती आहे की जिथे थाळीवरती पण सिस्टम आहे आणि असं आपण चिकन हंडी वगैरे पण घेऊ शकतो. हे आहे हॉटेल. तर गाडी पण आपण पार्क केलेली आहे आणि एकदम जुन्या काळातला फील देईल तुम्हाला. इथे बघा प्रत्येक मुळशी धरण, कुंडलिका, आंधरबन ट्रेक, ताम्हिणी घाट वगैरे इथून किती किलोमीटर आहे ना ते सर्व दिलेलं आहे. हे लोक येऊन ऑलरेडी बसलेले आहेत सर्व. अंडी मागवलेली पण बघू शकता, पूर्ण चिकनचा एवढा टोप आलेला आहे, टोप भरूनच चिकन आलेलं आहे. म्हणजे क्वांटिटी बघू शकता केवढी आहे. हे सागरने अजून एक हाफ फ्राय सुद्धा घेतलेला आहे, चिकन हाफ फ्राय. दिसतंय तर एकदम मस्त, खाऊन बघूया. सागर एक पीस बघ खाऊन. भूक आम्हाला एवढी लागलेली ना की सगळ्यांचं इथे बघू शकता, सगळ्यांनी चाटून पुसून जेवण खाल्लेलं आहे. आणि तरी आमचं कालवण बघू अजून किती उरलंय. कालवण दाखव, कालवण चिकन हंडी अजून पण आमची एवढी उरले, म्हणजे सगळ्यांनी खाऊन वगैरे सुद्धा. सो क्वांटिटी भरपूर होती इथे, राईस वगैरे पण घेतलेला आम्ही. जेवण झालेलं आहे आमचं आणि आता निघतो मी पुढे धबधब्यासाठी. सो तिकडे जाऊया आता. चला जाऊ पाण्यामध्ये. सागर बघा ऑलरेडी गेला सुद्धा आहे तिकडे. सो मी हे थोडं गुळगुळीत आहे म्हणून सावकाश सावकाश जातोय. वा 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 वा, पाणी बघू शकता तुम्ही, एकदम स्वच्छ, पण त्यापेक्षा थंड आहे, भरपूर थंड आहे रे पाणी. पाणी तुम्हाला वाटत असेल हे, पण इथून डायरेक्ट हा धबधबा खाली जातो. इथून हे टोक बघू शकता तुम्ही, म्हणजे इथून जर कोण वाहत गेलं तर तो डायरेक्टली तिकडून खोलदरीमध्ये जाणार. म्हणून आम्ही जास्त इकडे आत नाही जात आहे. ते तिकडे त्या टोकाला बसलेत आणि आम्ही या टोकाला फक्त बसणार आहे.
अमोल आलेला आहे आत्ता. चला अमोल, जाऊया आपण पण तिकडे. जा तू पहिलं. पहिलं मी अमोलला पाठवतोय. अमोल जिथे जिथे पाईल पाऊल ठेवेल तिथे तिथे मीच ठेवणार आहे. अमोल इकडून जा, इकडून हे बघ, इकडून कोपऱ्या कोपऱ्यान जा ना.
परत बघ, परत बघ.
कावळा उडा आला, घर उडा आलं, चिमणे उडा आले, हाती उडाला. तर आजचा हा प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे. जरी आम्हाला ज्या घाटावरती जायचं होतं तो घाट बंद होता, तरीसुद्धा आम्ही अ, सावळा घाटला गेलो. तिकडे मस्तपैकी एन्जॉय केला. त्याच्यानंतर खालती आलो, मस्तपैकी चिकनवरती ताव मारला, जेवलो पोट भरून. आणि त्यानंतर हा जो धबधबा, मतलब अ, जे पण पाणी वगैरे येतं आहे त्या पाण्यामध्ये मस्त सर्वांचा एन्जॉय वगैरे झालेला आहे. सो कसा होता आजचा?
अं, मस्त ट्रिप झाली आणि आपण पुढे सुद्धा अशा ट्रिप करत राहू <laughs> डेफिनेटली.
बेस्ट, मस्त.
नक्की नक्की.
सो
बट त्यावेळेस आपण पूर्ण प्लॅन करून
नक्की.
येस
जाऊ की जिथे जायचंय तिथेच आपण जाऊ.
Will meet again, will परत येऊ आम्ही.
येस
हा ट्रेक झाला नाही पण आम्ही परत नेक्स्ट टाइम येऊ.
हा, अंदरवनला आपण जाऊ नेक्स्ट टाइम.
हां, अंदरवनला जाऊ परत एकदा.
अंदरबान हम लोग पूरा करके रहेंगे, पूरा पूरा.
अंदरवनला मेन म्हणजे आम्हाला जायचं होतं, बट तिकडे बंद असल्यामुळे जायला नाही भेटला. बट सावळा घाट पण असं काही नाही की अं, खराब होता वगैरे, ते पण ट्रेकिंग चांगलं होतं.
तुम्ही एक्सप्लोर करू शकता तो सुद्धा.
थोडं होतं, दोन किलोमीटरचं फक्त ट्रेकिंग होतं आणि ते पण चांगलं होतं. सो हा व्हिडिओ मी इथेच स्टॉप करतो. भेटू नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.